पिल्लू, आम्ही ऐकलं बाई, म्हशीचे पिल्ले, गाईचे पिल्ले, बकरीचे पिल्ले, डुकराचे पिल्ले आणि आता मानसाचे पिल्ले झाले.
हो.
म्हशीले पिल्लू झालं, डुकराले पिल्लू झालं, आता माणसाले पिल्ले. किती आता तर फॅशन झाली, पोरीचे लफडे कमी झाले आणि बायाचेच लफडे चालू झाले.
बापा, हे चालू झालं.
हो.
दीदी, पिल्लू किती वर्षाचे राहते?
हा, आणि पिल्लू मेला बापू, पिल्लू पाहिलं तर 40 वर्षाचं आणि हे चिरकुटलं पाहिलं तर 25 वर्षाचं.
25 वर्षात.
आणि त्या 40 वर्षाच्या बाईला म्हणते, मेला मरायचा शौक असेल तर देशासाठी मरा. हे बा, हे 1.5 फुटे पोट्ट, ते शेजारची एक पोट्टी पाहिलं लहान, तिचं 2 वर्षाचं पोरग चालला चॉकलेटा घेऊन तिला. हा, आणि वहिनी तुम्ही किती सुंदर दिसता.
लई.
आणि वहिनी म्हणते, बापूजी तुमच्या भावाला की नाही माझी फिकरच नाही.
नाही.
काय म्हणते 1.5 फुटे, वहिनी कमाल झाली बा दादाची, दादा तुमच्या इकडे लक्ष देत नाही, मला तुमच्यासारखी बायको भेटली असती का नाही तर मी तर घराच्या बाहेरच गेलो नसतो.
गेलो नसतो.
काय वाटते बापूजी लय चांगला आहे, तिला काय माहिती बापूजी भिकार चोट आहे, बाहेर नेण्याची अवकात नाही म्हणून इथंच लग्गा लावून राहिलं त्या घरी, तिला काय माहिती.